चला तर मंडळी, आज मी बनवणार आहे बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक. अशा पद्धतीने उकडीचे मोदक बनवाल तर नक्कीच कापसासारखे मऊ आणि लुसलुसीत मोदक बनून तयार होतील. चला तर मग मोदक बनवण्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे, जसं की तांदळाची पिठी आहे, खोवलेलं खोबरं, खोवलेलं खोबरं आपण जेवढं घ्याल तेवढंच आपण गूळ, किसलेला गूळ पण घ्यायचा आहे समप्रमाणात. तसंच 1 चमचा वेलची पूड, साजूक तूप, केसर, पाणी आणि दूध लागणार आहे आपल्याला उकडसाठी. ओके, तर आता मी गॅस ऑन केला आहे आणि एक पॅन ठेवला आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलं आहे 2 वाटी आणि अर्धी वाटी मी दूध घेतलं आहे. तिथे मी 1 चमचा साजूक तूप पण घालणार आहे. आणि मी मीठ टाकायचं व्हिडिओ <laughs> क्लिप मी घ्यायची विसरली आहे, तर आपल्याला मीठ पण घालायचं आहे इथे चवीनुसार. आणि पाण्याला चांगला उकळा आल्याच्यानंतर आपल्याला तांदूळ पीठ घालायचं आहे आणि त्याला मस्तपैकी आपल्याकडे जे लाटणं असतं त्याच्याने मस्तपैकी ह्या पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा पण आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत तर तेव्हा पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. इथे मी पाणी गरम झालं की लगेचच पिठी घातलेली आहे. असं जेव्हा आपण करू तेव्हा पिठाला मळायला भरपूर मेहनत लागते आणि आपले मोदक फाटण्याची शक्यता असते. तर त्याच्यामुळं चांगली पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आता इथे मी हे 10 मिनटं ठेवणार आहे, मस्त वाफू देणार आहे त्याला 10 मिनटं. तोपर्यंत मी सारणाची तयारी करते. तर चला, मी एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये मी 1 वाटी किसलेलं खोबरं टाकलं आहे आणि 1 वाटी किसलेला गूळ टाकला आहे आणि याला मस्तपैकी हलवून घेणार आहे जोपर्यंत ते एकजीव होत नाही. आता या सारणाला पण पाणी सुटून ते मस्तपैकी एकजीव होईल. तर जोपर्यंत हे एकजीव होत नाही तोपर्यंत याला आपल्याला हलवत राहायचं आहे आणि मस्तपैकी एकजीव झाल्याच्यानंतर मग आपल्याला मोदक बनवायला घ्यायचे आहेत. तर इथं आपलं सारण रेडी झालेलं आहे. सारण रेडी झालं की लगेचच मी जी आपली उकड झाली आहे तर ती पण घेऊन मस्तपैकी त्याच्या गुठळ्या फोडून घेतल्या मी आधी वाटीने, ते मी क्लिप दाखवलं नाही आहे. आणि मग नंतर हाताने व्यवस्थित मळून घेतलं आहे मी पीठ. हाताने पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथं पीठ जेवढं आपण व्यवस्थित पीठ मळू तेवढे आपले मोदक जे आहेत तर तेवढे आपले मोदक मऊ होतात, नाहीतर मोदक फाटण्याची शक्यता असते. तर इथं पीठ मळून घेतलं आहे मी आणि एक पिठाची एक छोटासा गोळा घेऊन त्याची चांगली आपण पारी करून घ्यायची आहे. जसं आपण पुरणपोळीला पारी बनवून घेतो तशीच पारी आपल्याला बनवून घ्यायची आहे. आणि मस्तपैकी पारी बनवून झाली आपली की इथं कळ्या पाडून घ्यायच्या आहेत मोदकाचा आकार देण्यासाठी. कळ्या पाडून झाल्याच्यानंतर आपल्याला इथे सारण भरायचं आहे त्याच्यामध्ये. आणि सारण नेहमीच प्रमाणात घ्यावं, जर आपण सारणही जास्त घेतलं तरीही मोदक फाटण्याची शक्यता असते. तर इथं सारण प्रमाणात घ्यायचं आहे आणि पूर्ण व्यवस्थित मिटवून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित मोदकाचा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. इथे बघा, हे माझं मोदक रेडीच झालं आहे. आणि मोदकाचे साचे पण मिळतात मार्केटमध्ये, तर साचे वापरून पण आपण मोदक इझिली बनवू शकतो. पण मला हाताने मोदक बनवायला जास्त आवडतं, सो मी हाताने बनवून घेतला आहे मोदक. आणि अशा पद्धतीने मी बाकीचे माझे उरलेले मोदक पण बनवून घेणार आहे. तर चला, अशा प्रकारे मी एक एक मोदक बनवून घेतलेला आहे. आणि तोपर्यंत मी स्टीमर पण ठेवलेला आहे गॅसवरती. स्टीमरमध्ये पाणी गरम झालं की इथे साजूक तूप घेतलेलं आहे मी आणि ब्रशच्या सहाय्याने तूप हे स्टीमरला लावून घेतलेलं आहे. इथे आपण केळीचं पानसुद्धा यूज करू शकतो, पण केळीचं पान माझ्याकडे तरी अवेलेबल नव्हतं, सो मी तूप लावून घेतलेलं आहे स्टीमरला. आणि जे मी उकडीचे मोदक बनवून घेतले आहेत त्याच्यावरती मी केसर लावून घेतलं आहे. आणि हे जे मोदक आहे ते आपल्याला पाण्यामध्ये बुडवून एक एक करून स्टीमरमध्ये ठेवून द्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे मी माझे जे सगळे मोदक आहेत तर ते मी स्टीमरमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आणि याला मस्तपैकी 10 ते 15 मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तिथे मी मोदक ठेवले आहेत आणि त्याच्यावरती झाकण ठेवलं आहे आणि ते 10 ते 15 मिनटं मस्तपैकी ठेवून दिलं आहे याला. तर आता बघा, मोदकला मस्तपैकी मोदक आपले तयार आहेत. तर मी आता हे एक मोदक एक एक करून प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि त्याच्यावरती मस्तपैकी साजूक तूप घालायचं आहे. तयार झाले आपले मऊ लुसलुशीत कापसासारखे उकडीचे मोदक. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर Vidya's Food Stories ला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. Bye bye.